नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता ज्यावेळेस इकडे ऋषिकेशला सर्व काही नर्सकडून सत्य समजलेलं असतं त्यावेळेस आता आपल्या जानकीने सर्वांसमोर पैशांची मागणी केल्यामुळे आता कुणी आपल्या जानकीला ओवीच्या उपचारासाठी मदत नाही केल्यामुळे आता हा ऋषिकेश आपल्या हातामध्ये पार्वती आईची जी काही आठवण म्हणजे कडं असतं ते कडं ह्या ऋषिकेशनी सोनाराच्या दुकानामध्ये विकलेलं असतं आणि त्यातून खूप काही पैसे आले असतात आणि त्या पैशामध्ये इकडे ओवीचं जे काही हॉस्पिटलचं बिल असतं ते भरलेलं असतं. त्यामुळे आता इकडे ह्या जानकीला जेव्हा ऋषिकेशकडून कळतं की नेमकं पार्वती आईची जी आठवण होती ते कडं सोन्याचं होतं, ते कडं ऋषिकेशनी ह्या आपल्या ओवीच्या उपचारासाठी मोडलं असल्याचं हे जेव्हा ऋषिकेशकडून सत्य समजतं तेव्हा जानकीला खूप वाईट वाटत असतं. कारण जानकी ही आपल्या मनाशी बोलते की पैसा आज ना उद्या आहे, परंतु ती पार्वती आईची जी काही आठवण आहे कडं ते आता पुन्हा आपल्याला बघायला मिळेल का? ऋषिकेशनी नव्हतं मोडायला पाहिजे असं पण जानकी आपल्या मनाशी बोलत असते. परंतु आता ऋषिकेश तरी कुठून पैसे आणणार, कारण ऋषिकेश हा पैसे मिळवण्यासाठीच कोल्हापूरला गेला होता आणि त्याच वेळेस आता गुंडांनी तिकडे सुद्धा ह्या ऋषिकेशवर खूप काही हल्ला केल्याचं ऋषिकेशला दिसत असतं. त्यामुळे वैतागलेला ऋषिकेश ते कडं काही मोडण्यासाठी सोनाराकडे गेलेला असतो. इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या सुमित्राला जेव्हा कळतं की आपली ओवी ही हॉस्पिटलमध्ये आहे त्यावेळेस ही सुमित्रा ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला येते, परंतु बाहेरच जानकी आणि हा ऋषिकेश असतात. तर तिकडे लगेच आता जानकी या सुमित्राला बघते आणि बोलते की आई तुम्ही आल्यात का? तर सुमित्रा बोलते की माझी ओवी कशी आहे, कुठे आहे? आता इकडे ऋषिकेशला खूप राग असतो, कारण ज्यावेळेस ह्या जानकीने ह्या रणदिवे बाईसमोर जेव्हा आपल्या ओवीच्या उपचारासाठी पैसे मागितलेले असतात तेव्हा ह्या सुमित्राने जानकीला सांगितलेलं असतं की तू आजपासून मला कायमची मेली आणि इथून पुढे मला एक रुपयासुद्धा खूप कधी मागायचा नाही असं पण ह्या सुमित्राने जेव्हा जानकीला सांगितलेलं असतं त्यामुळे हा ऋषिकेश खूप काही जानकीला विचारण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ज्यावेळेस ऋषिकेशने जानकीला शपथ घातलेली असते त्यावेळेस जानकीने सर्व सत्य ऋषिकेशला सांगितलेलं असतं आणि त्याच वेळेस इकडे ऋषिकेशच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आणि एकीकडे आता आपली आई ही ओवीला भेटण्यासाठी आलेली आहे आणि आज या रणदिवे बाईमुळेच मला माझ्या मुलीला आणि या जानकीला एवढा त्रास होतो न दिसतंय असं पण सर्व काही क्षण या ऋषिकेशच्या डोळ्यासमोर येतात. आता एकीकडे ही जानकी या सुमित्राला ओवीला भेटण्यासाठी आतमध्ये घेऊन जात असते तर दुसरीकडे हा ऋषिकेश काही आतमध्ये जाऊन देत नसतो. कारण ऋषिकेश ह्या सुमित्राला बोलतो की तुम्ही ओवीला भेटायला आले आहेत ना रणदिवे बाई, तुम्ही इथून मागे जरी गेला तरी काही हरकत नाही आहे. तर आता इकडे ज्यावेळेस ही जानकी हे सर्व काही ऋषिकेशच्या तोंडातून सत्य ऐकते त्यावेळेस जानकीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, कारण जानकीचं मन खूप मोठं असतं. जानकीला वाटतं की जरी पण आपल्याला आईंनी ह्या ओवीच्या उपचारासाठी पैसे दिले नाहीत तरी पण आपण आईंना असं जाऊन द्यायचं नाही आहे, त्यांना ओवीला भेटवायचं असं पण ह्या जानकीच्या मनाला वाटत असतं. परंतु ऋषिकेशला ह्या सुमित्राचा खूप राग असतो. ऋषिकेश काही ओवीला भेटण्यासाठी सुमित्राला तयार होत नसतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता जेव्हा हा ऋषिकेश या रणदिवे बाई म्हणजे सुमित्राला बोलतो की मी तुम्हाला भेटून देणार नाही आहे आणि जी वेळ माझ्यावर आज तुमच्यामुळे आली आहे ती वेळ माझ्या बायकोवर आणि माझ्या मुलींवर इथून पुढे मला येऊन द्यायची नाही आहे असं पण ऋषिकेश ह्या सुमित्राला सांगतो. आणि त्याचवेळेस सुमित्राला खूप वाईट वाटतं आणि सुमित्रा लगेच तेथून जाण्यासाठी निघते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही सुमित्रा तेथून गेल्यानंतर जानकी लगेच ऋषिकेशचा हात पकडते आणि बोलते की अहो तुम्ही आईचा एवढा अपमान कशाला केलाय, आल्या होत्यात ना त्या एवढ्या मोठ्या मनाने आपल्या ओवीला भेटायला, त्यांची नात आहे ना ती, मग तुम्ही त्यांना का जाऊन दिलं, भेटून का नाही दिलं आपल्या ओवीला. त्यावेळेस आता इकडे ऋषिकेश बोलतो की नाही जानकी, अगं जे माझ्या बाबतीत घडलं ते मला तुमच्या दोघींच्या बाबतीत नाही घडून द्यायचं. अगं आज तुमच्या माझ्यामुळे तुम्हाला किती त्रास झाला, फक्त रणदिवे बाईने आपल्याला घराबाहेर काढलं, तुझ्यावर विश्वास दाखवला नाही, अविश्वास दाखवला, त्यामुळे आज ही वेळ आपल्यावर आलेली आहे आणि खूप त्रास झाला गं मला ह्या गोष्टीचा, त्यामुळे नाही मनातलं नाही निघत. आणि ह्या ऋषिकेशने जानकीला पैसा आणि नाती किती महत्त्वाची असतात आणि ज्यावेळेस ही जी काही मनाची गुंफलेली नाती असतात ती जशी तुटतुटत जातात तसा पैशाला जरी खिसा फटका असला तरी पैसे गळत जातात, परंतु तो खिसा शिवता येतो, परंतु एकदा मनातून उतरलेली नाती जी असतात ती पुन्हा शिवणं कठीण असतं. असं खूप काही ह्या ऋषिकेशने जानकीला अत्यंत सुंदर विचारामध्ये समजावून सांगितलेलं असतं आणि खरोखर ऋषिकेशचं सुद्धा सर्व काही बरोबर असतं. इकडे जानकीला सुद्धा ऋषिकेशचं म्हणणं पडतं, तरी पण आपली ऋषिकेशला ही जानकी सर्व काही ऐकून घेते आणि आपल्या मनाशी बोलते की तुमच्यामध्ये आणि आईमध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला आहे तो मी लवकरात लवकर बाजूला करण्याचा प्रयत्न करीन असं पण इकडे आता ह्या जानकीने आपल्या मनाशी ठरवलेलं असतं. इकडे असं बघायला मिळतं की आता ह्या जानकीला हिम्मत काकांची सुद्धा आठवण आलेली असते, कारण आता पुढील जे पैसे लागणार असतात त्या पैशामुळे आता जानकी ही ऋषिकेशला बोलते की आपल्याला हिम्मत काका नक्कीच मदत करतील बरं का. त्यामुळे आता इकडे ऋषिकेश ह्या जानकीला बोलतो की मी एकदा हिम्मत काकाला फोन करून बघतो आणि सर्व काही हकीकत सांगतो. तर आता इकडे लगेच ऋषिकेश या हिम्मत काकांना फोन करतो आणि घडलेला सर्व प्रकार सांगतो. तर आता हिम्मत काका बोलतात की अरे ऋषिकेश, हा पार्वतीचा भाऊ हा तुझ्यासाठी अजून जिवंत आहे, तुझ्यावर एवढी वाईट वेळ आली मग तू मला का सांगितलं नाही, तुझं काम होतं ना दोन गोष्टी माझ्या कानावर घालायचं, मग तू का लपून ठेवलं, का मला सांगितलं नाही, असं पण इकडे हा हेंम्मत काका ह्या ऋषिकेशला बोलतो आणि बोलतो की अरे मी तुझा मामा अजून जिवंत आहे. तुझ्या आईने जाण्याच्या वेळेस मला एक वचन दिलेलं आहे की माझ्या मुलाला शेवटपर्यंत बघ आणि ते वचन मला पूर्ण करायचं आहे माझ्या पार्वतीचं, असं पण इकडे हे हेंम्मत काका ह्या आपल्या ऋषीला बोलतात आणि ऋषीला खूप काही पैसे देतात. परंतु ऋषिकेशने आपल्या ह्या मामांना सांगितलेलं असतं की आईने मला जे कडं दिलं होतं ते मला अखेर ओवीच्या उपचारासाठी मोडावं लागलं, कारण ओवीला उपचार करण्यासाठी पैसे नव्हते. मी पण हॉस्पिटलमध्ये नव्हतो, मी पण आता तिकडे कोल्हापूरला अडकलो होतो. जानकी एकटीच होती, पैसे कुठून आणणार? आणि जानकीने सर्वांसमोर खूप काही रिक्वेस्ट केली, परंतु कुणी जानकीच्या मदतीला धावून आले नसल्याचं पण हा ऋषिकेश सर्व काही घडलेला प्रकार हेंम्मत काकांना सांगतो. आणि त्याच वेळेस हेंम्मत काकांच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात आणि हेंम्मत काका बोलतात की अरे जानकीने माझ्या कानावर काही गोष्टी घालायला हव्या होत्या, मी होतो ना, मी एका क्षणामध्ये हॉस्पिटलला गेलो असतो आणि पैशांची व्यवस्था केली असती, असं पण हेंम्मत काका ह्या आपल्या ऋषिकेशला बोलतात. आता इकडे सुमित्रा ही घरी जाते. घरी गेल्यानंतर सुमित्राला काही राहतच नाही. सुमित्राला सर्व काही ह्या ऋषिकेशने जो काही हॉस्पिटलमध्ये अपमान केलेला असतो ते सर्व क्षण डोळ्यासमोर येत असतात आणि ह्या सुमित्राला आता झालेल्या गोष्टींचा पश्चातापसुद्धा होत असतो की खरोखर आहे ऋषीचं, कारण मी जर त्याला घराबाहेर काढलं, त्याच्या मुलीला बायकोला काढलं तर तो त्याच्या जागेवर कोणी जरी असला तर तो शेवटी आईला असंच बोलणार ना, तिथे मी चुकले, असं पण इकडे ही सुमित्राला तिची चूक कळते. पुढे असं बघायला मिळतं की सुमित्रा ही नानांच्या रूममध्ये जाऊन बसते. तिथे गेल्यानंतर सुमित्राला काही राहत नाही. सुमित्रा ही आपल्या नानांना सांगते की अहो ओवीला बरं नाही आहे, ओवी हॉस्पिटलमध्ये आहे. आता इकडे नानाला हे कळल्यानंतर नानाला खूप मोठा धक्का बसतो. नाना लगेच या सुमित्राला बोलतात की मला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला जायचं, ओवीला बघायचं. नानाचा आता तोच हट्ट सुरू असतो आणि शेवटी इकडे सौमित्र व अवंतिका व सुमित्रा हे सर्वजण नानांना घेऊन इकडे हॉस्पिटलला येतात. आता इकडे हेमंत काकासुद्धा हॉस्पिटलला असतात आणि सौमित्र पण असतो. आणि त्याच वेळेस आता नाना हॉस्पिटल आल्यानंतर जेव्हा जानकी सर्व घडलेला प्रकार नानांना सांगते त्याच वेळेस नानांना खूप राग येतो. नाना लगेच या सारंगला कॉल करून ऐश्वर्याला हॉस्पिटलला घेऊन बोलावतात आणि तिथे सर्व सत्याचा उलगडा सर्वांसमोर करतात. आणि सर्व सत्याचा उलगडा झाल्यानंतर इकडे सुमित्रा तर आपल्या तोंडातच हात घालते, कारण मित्रांनो हे सर्व जे काही घरामधील नाती नाती तुटली आहेत ती फक्त केवळ ऐश्वर्यामुळे आणि सर्व सत्य आता नानांनी सर्वांसमोर सांगितल्यामुळे ऐश्वर्याचा खरा चेहरा सर्वांसमोर नानांनी आणून दाखवल्यामुळे इकडे आता ही ऐश्वर्या तर खूप रडत असते आणि ऐश्वर्या खूप घाबरलेली असते, कारण आता काही काही जरी झालं तरी ह्या म्हाताऱ्याने शेवटी हॉस्पिटलमध्ये सर्व सत्याचा बॉम्ब फोडलाच आणि त्याच्या मनाजोगं सर्व काही सत्य केलंच. शेवटी जानकी आणि ऋषिकेश ते सुद्धा समोरच उभे असतात आणि सर्वांसमोर ह्या ऐश्वर्याचा नानांनी खूप मोठा भयानक अपमान केल्यामुळे ऐश्वर्यावर खूप शेवटी रडण्याची वेळ आलेली असते. हेमंत काका सुद्धा तिथे असतात. तर मित्रांनो आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.